सुनील केदार यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यास नागपूर सत्र न्यायालयाचा नकार. तुरुंगातला मुक्काम वाढला, जामिनासाठी वरच्या कोर्टात जावं लागणार. रश्मी शुक्ला राज्याच्या पोलीस महासंचालक पदासाठी इच्छुक नाहीत, Saam टीव्हीला सूत्रांची माहिती. तर मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी शुक्ला आग्रही असल्याची माहिती. फडणवीसांबद्दल जरांगेंचा सूर बदलला. फडणवीसांबद्दल राग नाही, ते मराठा आरक्षणासाठीच काम करतायत, जरांगेंचं वक्तव्य. जिंकेल त्याची जागा हेच मविआत जागा वाटपाचं सूत्र. अठ्ठेचाळीस जागांचं वाटप मेरिटनुसारच होणार, संजय राऊतांचा दावा. कारसेवक म्हणून बाबरी आंदोलनात सहभागी होतो त्याचा मला अभिमान, फडणवीसांचं वक्तव्य. तर फडणवीसांच्या वजनानं बाबरीचा ढाचा पडला असेल, उद्धव ठाकरेंचा घणाघात. वेळ आली तर भाजप रामालाही तिकीट देईल, संजय राऊतांचा निशाणा. तर राम असा शाप देईन की ठाकरेंचं नाव राजकारणातून संपेन, नितेश राणेंचा पलटवार. आणि बावीस जानेवारीला घराघरात रामज्योत प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करा, अयोध्येतून नरेंद्र मोदींचं देशवासियांना आवाहन. तर उत्तर प्रदेशसह इतर राज्यातील विविध विकास कामांचं उद्घाटन.